आपण जे सकाळपासून या सगळ्या घडामोडीवरती आपण कव्हरेज करतोय, जे धवेली गाव आहे ते रेणापूर तालुक्यातलं आहे आणि या तालुक्यातल्या गावामध्ये, या गावामध्ये स्मशानभूमी नाही असं म्हणून हे सगळे गावकरी आले होते. प्रशासन आलं होतं, तहसीलदार आले, SDM आले होते. एकूणच त्यांनी भूमिका काय घेतली आहे, याच्या पुढे काय करणार ते त्यांना विचारा. काय करणार मॅडम, काय निर्णय काय घेतला?
रेणापूर तालुक्यातील धवेली येथे गट नंबर 254मध्ये इतर अधिकारामध्ये मसनवाटाची नोंद होती. 2021मध्ये 155 खाली ही नोंद कमी करण्यात आली होती. मग जेव्हा गावकऱ्यांना कळालं की मसनवाटा ही नोंद कमी केली, तेव्हा गावकऱ्यांनी अपील केलं होतं आणि हे प्रकरण SDO
असताना कमी केली होती का नोंद?
हां, मसनवाटा ही नोंद होती आणि ती नोंद कमी करण्याचे आदेश पारित झाले होते, परंतु त्याचा अंमल होण्यापूर्वीच प्रकरण अपिलामध्ये गेलं.
हां, मग कमी केली.
अपील आता SDO Latur यांच्याकडे चालू आहे आणि त्याच्यामध्ये आमचा जो अहवाल आहे, म्हणजे अंतिम जो निर्णय आहे तो अजून पारित व्हायचा राहिलेला आहे. आजच्या जो अंतिमविधीचा विषय होता त्याच्या अनुषंगाने मी SDO मॅडमला बोलले. SDO मॅडमनी 10 दिवसामध्ये निर्णय देतो असं सांगितले. निर्णय दिल्याच्या नंतर जे काही होईल त्याच्याप्रमाणे अंमलबजावणी केली जाईल. त्याच्यामध्ये समजा निर्णयामध्ये मसनवाटा ही नोंद कमी केली तर दुसरी अतिरिक्त जागा जी आहे ती उपलब्ध कमी करून द्यावी लागेल आणि जर नोंद कायम ठेवली तर इथं तुम्हाला रेखांकन करून जागा तशी त्याप्रमाणे आखीत करून द्यावं लागेल.
जर इथलं तो ह्यांचा निर्णय जो ह्यांच्या जर विरोधात गेला तर तुम्हाला दुसरीकडे जागा घेऊन यायला देणार का मग?
पर्यायी जागा बघावी लागेल.
पण किती वेळ त्याला लागेल? कारण आता 10 दिवसामध्ये लागेल.
10 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये होईल.
त्या मॅडम होत्या, त्यांनी प्रशासनाची भूमिका मांडली आहे. आता एकूणच प्रशासन 10 दिवसामध्ये निर्णय काय घेईल पाहणं गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदे साहेब, चंद्रकांत सूर्यवंशी.